दोन हजार तेराच्या दरम्यान, चौदाच्या दरम्यान स्थापना झाली. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त स्थापना झाली. तोला मोलाचे संत महंत, विविध क्षेत्रातील मान्यवर, आलेले सर्व प्रमुख पाहुणे, खरं तर
कृपया विनंती असेल की आतमध्ये मान्यवरांना स्थानापन्न होण्यासाठी सहकार्य करावं. ज्या वधूवरांचे मामा अद्याप पोहोचलेले नाहीत त्यांना विनंती आहे की आपण तातडीनं वधूवरांच्या गोकुळ जाधव यांना विनंती आहे की आपण पुढे येऊन थांबायचं.
वधूवरांच्या मामांनी घ्यायचे आहे. मंगलाष्टकांना या ठिकाणी सुरुवात होते आहे.
प्रारंभी गणपती जनकात्मजा प्रियदर्शिनी सावित्री सत्यवता तैसी वधू द्वारोनि बुद्धि मति दे आक्लेश दरिद्र दुःख अवघे देशा लग्नं सुदिनं तदेव ताराबल.
चित्रकला स्पर्धा ही वर्धापन दिनानिमित्त संपन्न झाली होती. त्याचं पारितोषिक वितरण काही क्षणात.
वधूवरांच्या आईवडिलांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी स्टेजवरती. सावधान. श्री लक्ष्मी नारायण स्मरण चिंतन की जय. सावधान. श्री उमा
जो शादियों का प्रोग्राम रखा गया है, ये बहुत ही खुश आइंद बात है। और मैं जमीयतुल उलमा नगर ज़िले की जानिब से हमारे विवेक भैया को दिल से मुबारकबाद देता हूँ और ख़ुशी का इजहार करता हूँ।
मोबाईल थोडा मागे घे ना दादा तुझा. हा भैया, इकडं.
हा भाई, एक दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ओ मावशी, एक मिनिट इकडे या तुम्ही. ओ, इकडे या ना, इकडून या. हा, इकडून या तुम्ही.
फक्त माग. हा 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 ओके. येतोय. ओके, thank you.
Okay भैया, thank you.
मंगल परिणय सोहळा म्हणजे मंगलमय जीवनातील एक अनमोल क्षण. दोन घराण्यातील परस्परांच्या कृणाड बंधनाचा एक संस्मरणीय योगायोग. त्या अनुषंगानं नियोजितदारक सनी पारखे, नियोजितदारिका प्रज्ञा कोपरे, त्याचप्रमाणे नियोजितदारक सचिन पगारे, नियोजितदारिका मंगल मुंडे, त्याचप्रमाणे नियोजितदारक महेश गायकवाड आणि नियोजितदारिका सायना शेख हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विवाहबद्ध होत आहेत. तेव्हा बुद्ध धम्म संघ ह्या त्रिरत्नांना अनुसरून हा मंगल परिणय सोहळा बौद्ध संस्कार पद्धतीने आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
उभं राहून तीन वेळेला अभिवादन करायचं आहे. धम्मं नमामि, संघं नमामि, नमो तस्स सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं
या त्रिसू त्रिसूत्री
संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं
पदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरा साधु।
एक एक पुष्प हातात घ्यावं.
त्याचप्रमाणे मनाच्या मांगल्यावर बुद्धीच्या कसोटीवर आधारलेला सधम्म, त्या सधम्माचा प्रणेता विश्वशांतीदूत तथागत भगवान बुद्ध यांच्याही आदर्श आणि प्रेरणादायी विचारांची या ठिकाणी पुष्प.
विद्यादया सागरा अज्ञमतिदे आराध्यमो रेश्वरा हे राम गणनायका गजमुखा कुर्याद्वयोर् मंगलं वधुवर्योः शुभं भवतु शुभलग्न सावधान.
वधूवर्योः शुभं भवतु शुभलग्न सर्वांगे हरिचंदनं सुललितां कंठे च मुकुटावली सावधान वाजंत्री सावचित्त गलबला निवारण सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी.
संजीवनी युवा प्रतिष्ठान ऐवजी दरवर्षीप्रमाणे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला होता. आतापर्यंत शंभरहून अधिक जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध झालेले आहेत. याची विशेषता अशी आहे की विविध धर्माचे लग्न एकाच मंडपात सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साधू संतांच्या सानिध्यामध्ये पार होतात. आज त्याचप्रमाणे तीनहून अधिक मुस्लिम समाजाचे जोडपे होते, काही बौद्ध समाजाचे तीनहून अधिक होते आणि इतर माझ्या मते पंधराहून अधिक हे हिंदू पद्धतीने त्या ठिकाणी लग्न झालेले आहे. आणि म्हणून एक आगळा वेगळा विवाह सोहळा हा गेल्या काही वर्षांपासून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केलेला आहे आणि वर्षानुवर्षे उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. अगदी घरातला विवाह सोहळा असल्यासारखा कोपरगावकर याला भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी देता. सकाळी वधूवर त्या ठिकाणी येऊन त्यांना मणी मंगळसूत्र, जोडवे, पैंजण आणि संसार उपयोगी भांडे या ठिकाणी त्यांना देण्यात येतं. हे विनामूल्य विनाशुल्क या ठिकाणी केलं जातं आणि अगदी गरिबांपासून तर श्रीमंतांपर्यंत सगळ्याच याच्यामध्ये सहभागी होतात. साठ लाखाचा पॅकेज असलेले आय टीचा युवक देखील आमच्या या ठिकाणी सामुदायिक विवाहामध्ये लग्न केलेलं आहे. अगदी व्यापारी, कापड व्यापारी किंवा डेकोरेशनचा व्यवसाय असलेला युवक देखील या ठिकाणी लग्न करून अतिरिक्त फाटा देऊन खर्चाला तो सामाजिक कार्याला लावून आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे.
संजीवनी युवा प्रतिष्ठान ही जी एक सामाजिक संस्था आहे, अनेक वर्षांपूर्वी आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या प्रेरणेतून विवेक भैयांनी ही संकल्पना पुढे आणली आणि या सामाजिक संस्थेची सुरुवात केली. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण असं म्हणतो की सर्व जाती समभाव, त्यामुळे सर्व विविध जातींचे इथे लग्न सोहळे पार पार पडतात आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या हाती हे पुण्यकाम होत आहे. मलाही एक मुलगी आहे, त्यामुळे आई वडिलांची काय भावना असते हे मी खूप चांगल्या पद्धतीने समजू शकते. अतिशय आनंदमयी वातावरणात हे विवाह सोहळे पार पडतात आणि अगदी त्यांना सर्व उपयोगी जे काही सामान लागतं सर्व काही आम्ही विनामूल्य संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मार्फत त्यांना दिलं जातं. सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक हे अनेक महिने मेहनत करून ह्या विवाह सोहळ्याची सगळी काही तयारी करतात आणि मला खूप अभिमान आहे आमच्या सर्व युवा सेवकांचा तसंच विवेक भैया कोल्हे यांचं की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या मार्फत सुरू आहे आणि कन्यादानाचं पुण्य हेही आम्हाला लाभतं, हे विशेष करून परमात्म्याची आमच्यावर कृपाच आहे असं मी म्हणेल.